त्या गावामध्ये जेवढी पण राहिलेली गोरगरीब, दारिद्र्य एकदम गरीब आणि मध्यमवर्गीय जेवढी लोकं होती, त्यांना त्यांनी ठरवलेलं की कोणाला 20 रुपये द्यायचे, कोणाला 50 रुपये द्यायचे, कोणाला 30 रुपये द्यायचे. अशी ही प्रथा वर्षानुवर्ष चालत राहिली. तर एकदा एक गरीब, ज्याला दर महिन्याला 50 रुपये भेटायचे, तो त्या 1 तारीखच्या दिवशी तो सेठच्याकडे गेला. सेठच्या मुनीमनी सांगितलं की यावेळी तुला खाली 25 रुपये भेटणार, 50 रुपये भेटणार नाही. त्या गरीबाला राग आला की का 25 देत, मला 50च पाहिजे. तर की नाही, सेठांच्या मुलीचं लग्न आहे आणि कोटी रुपये खर्च होणार आहे, तर यावेळी थोडी कटौती केली आहे, म्हणून मला तुम्हाला 25 रुपयेच भेटणार. तो गरीब एकदम ओरडायला लागला, त्या सेठचं लग्न काय माझ्या पैशाशी होणार आहे का? मला 50 रुपयेच पाहिजे. तशीच आपली मनुष्याची वृत्ती आहे की देवाने आपल्याला जन्म दिला, घर दिलं, दार दिलं, आई दिली, बाप दिले, भाऊ दिले, सगळं दिलं, पण आपण कधी देवाचा उपकार मानला नाही.